मंत्री नितेश राणेंचा वैभववाडीत उबाठावर मोठा घाव. तालुका प्रमुख मंगेश लोकेसह शेकडो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा भाजप प्रवेश. उबाठाला मंत्री नितेश राणे यांचा जोरदार धक्का. वैभववाडी तालुक्यातून उबाठा सेना नेस्तनाबूत. खांबाळे सरपंच प्राजक्ता कदम, खांबाळे विकास सोसायटी चेअरमन प्रवीण गायकवाड यांनीही केला पक्षप्रवेश. वैभववाडी तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मंत्री नितेश राणे यांनी फार मोठा सुरुंग लावला. उबाठाचे तालुका प्रमुख असलेले मंगेश लोके यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यासमवेत भारतीय जनता पार्टी पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला. त्यांच्यासोबतच वैभववाडी तालुक्यातील उबाठाच्या अनेक महिला व पुरुष कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी, खांबाळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्याच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशादरम्यान श्री मंगेश लोके यांनी आपण पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रेरित होऊन हा प्रवेश करत आहोत. विकास करण्याची क्षमता मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात आहे. वैभववाडी तालुका आणि खांबाळे गाव विकासाच्या टप्प्यावर पुढे जावा आणि म्हणूनच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत असल्याचे श्री लोके यांनी जाहीर केले. यावेळी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेल्यामध्ये खांबाळे गावातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते, खांबाळे सरपंच प्राजक्ता प्रसाद कदम, खांबाळे विकास सोसायटी चेअरमन प्रवीण गायकवाड, सेवानिवृत्त कॅप्टन राजाराम वळंजू, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य गौरी पवार, ग्रामपंचायत सदस्य रसिका पवार, माजी चेअरमन तथा संचालक दीपक शंकर चव्हाण, माजी सरपंच संजय साळुंके, विठोबा सुतार, संचिता गुरव, सारिका सुतार, राजेंद्र बळीराम देसाई, संचालक प्रसाद वसंत कदम, माजी संचालक प्रमोद दत्तात्रय लोके, माजी ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार पवार, विशाखा पाताडे, अशोक पवार, ज्येष्ठ शिवसैनिक महेश लाजवळ, वैभव पवार, परेश साहिल, प्रकाश सुतार, शंकर मोहिते, संदेश निग्र, अंकिता पवार, राजेंद्र पवार, संजय पवार, मंगेश कांबळे, माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष रामचंद्र कांबळे, दीपक कांबळे, नितेश जाधव, सुजल कांबळे, सहदेव कांबळे, शांताराम कांबळे, समीर जाधव, अरुण माळकर, सज्जन वसंत मोहिते, मारुती करपे, राजश्री माळकर, शिवाजी माळकर, तुकाराम वापिलकर, गणेश पवार, प्रकाश लाजवळ, कमलाकर मोहिते, प्रियांका मोहिते, रवींद्र मोहिते, प्रमिला लांजवळ, विलास मोहिते, अंजली पवार, रेणुका सुतार, रवींद्र सुतार, लक्ष्मी सुतार, वासुदेव सुतार, विजय मोहिते, सुनीता पवार, दर्शन पवार, सुदर्शन गुरव, पांडुरंग परब, प्रमिला परब, प्रकाश पवार, रेखा परब, रोहित पवार, रामदास पवार, बबन पवार, श्रीकृष्ण पवार, उत्तम साळुंखे, विलास साळुंखे, नामदेव साळुंखे, प्रवीण साळुंखे, अजय साळुंखे, थाडू साळुंखे, प्रदीप साळुंखे, दीपक साळुंखे, दीपक दळवी, वासुदेव साळुंखे, प्रमिला देसाई, प्रभाकर पाताडे, राजश्री गुरव, बळीराम पवार, हर्षदा पालकर, प्रवीण पालकर, योगेश पवार, सुनील गुरव कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, जिल्हा बँक संचालक दिलीप रावराणे, जिल्हा महिला अध्यक्ष श्वेता कोरगावकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्या संध्या तेरसे, वैभववाडी भाजपा तालुका अध्यक्ष सुधीर नकाशे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिगंबर पाटील, बंड्या मांजरेकर, देवानंद पालांडे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैभववाडी तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्हा सक्रियपणे काम करणारे मंगेश लोके यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पक्षप्रवेशावेळी त्यांनी गाव, तालुका आणि जिल्ह्याच्या विकासाची मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी प्रवेश केला. श्री लोके यांचा विकासाभिमुख दृष्टिकोन आणि ताकद भाजपाला आगामी निवडणुकांत निश्चितच लाभदायी ठरेल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
मंगेश लोके हे काय नुसतं एका गावापुरते कार्यकर्ते नाही, पण ता वैभववाडी तालुका म्हणून आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आतापर्यंत त्यांनी ज्या पक्षामध्ये शिवसेना उबाठामध्ये काम करत होते तिथे अतिशय प्रामाणिक पद्धतीने त्यांनी तो पक्ष वाढवण्यासाठी आतापर्यंत ते प्रयत्न करत होते. शेवटी त्यांचा हेतू विकासाचा आहे, गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुख्य दृष्टिकोन आहे. आणि हीच प्रमुख एकच मागणी त्यांनी मला प्रवेशाच्या वेळी ठेवली की नितेशजी, तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना माझ्या गावाचा, तालुक्याचा तुम्ही विकास करावा, हा एकमेव त्यांची मा मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आज आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी, आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज त्यांनी वैभववाडी ता आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्ण पद्धतीने ताकद देण्याचं काम आम्ही ह्यापुढे आता करणार आहोत. आणि मला विश्वास आहे एवढा ताकदीचा कार्यकर्ता जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येईल तो निश्चित पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळेल.
Number one Nirdhar news, Oros.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizils Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.